घरकुल कामासाठी गावठाणमधून जागा उपलब्ध करून द्या, प्रांताधिकारी तृप्ती दोडमिसे यांना आदिवासी बांधवांचे निवेदन. याबाबत वृत्त असे की मौजे बल्हाणे गावाला गावठाण भरपूर जमीन असून परंतु काही लोकांनी अतिक्रमण करीत जागा बेकायदेशीर ताब्यातून अडकवून घेतली आहे. कुठलाही मालमौजा नसताना नुसती जागा सांभाळण्याच्या उद्देशाने काटेरी कुंपण करून जागा सांभाळलेल्या आहेत. त्यामुळे आम्हाला पंतप्रधान घरकुल योजनेतून बऱ्याच लोकांना घरकुल मंजूर झाले, परंतु घर बांधण्यासाठी जागा नाही. आम्ही जर त्यांना विचारले तर इथे घर बांधू नका, आमची जागा सांभाळलेली आहे. सांभाळलेली जागा ते अजिबात देत नाही. त्यांच्यामुळे त्यांच्याजवळ असलेल्या जागेवर पाच पाच दहा दहा घरं बांधली जातील इतकी जागा असून कुठल्याही प्रकारचे उतारे नाहीत. त्यामुळे संबंधितांची चौकशी व्हावी व त्या जागांवर आम्हाला घरं बांधण्यासाठी जागा मिळावी असे आपल्यामार्फत विनंती करण्यात येते. अशा आशयाचे निवेदन आज बल्हाणे आदिवासी बांधवांच्या वतीने आज प्रांत दोडमिसे यांना देण्यात आले. यावेळी आदिवासी एकलव्य संघटनेचे अध्यक्ष राजकुमार सोनवणे, भुरमल भील, दिलीप मोरे, लाल भील, सुभाष भील, संपत भील, जितेंद्र भील, रवींद्र भील, अशोक भील, अशोक पवार, भाईदास पवार, विमलबाई भील, मीराबाई भील, तरुबाई भील, लहू भील, समाधान भील, सुभाष भील, लखन भील, अर्जुन भील, अर्जुन दामू भील, सरदार भील, संतोष भील, अक्काबाई भील, राजधर भील, सुनील भील, नामदेव भील, छोटू भील, हसरत भील, गंगाबाई भील, सकुबाई निकम, जिजाबाई भील, अनिल भील, देवीदास भील, सुनील भील, मनसाराम भील, सरलाबाई भील, राजू भील, भगवान भील, निंबा भील, मंगलबाई भील, शांतीलाल भील, गोविंदा भील, मच्छिंद्र भील, साहेबराव भील, हिरामन भील, रमेश भील, रवींद्र भील, बायाबाई भील, दादाबाई भील, सुरेश भील, देवीदास भील, रोहिदास भील आदी सर्वच बल्हाणे ग्रामस्थ आदिवासी बांधव या ठिकाणी उपस्थित होते.
आज माननीय उपविभागीय अधिकारी साहेब धुळे यांच्या कार्यालयाला गावठाणमध्ये घरकुलसाठी जागा मिळण्याबाबत आम्ही निवेदन दिलेलं आहे. मौजे बल्हाणे, तालुका जिल्हा धुळे या गावामध्ये आदिवासी बांधवांना घरकुल मंजूर झालेलं आहे, परंतु तिथल्या स्थानिक नागरिकांनी खळवाडीच्या नावाने गावठाण अडकून ठेवलेलं आहे. आदिवासी मंडईला घर बांध घरकुल बांधण्यासाठी अजिबात जागा नाही. बेकायदेशीर जागा सर्व त्या शेतकऱ्यांच्या ताब्यात आहे. तिथून शासनाला आम्ही विनंती करीत आहोत की तुम्ही त्याची चौकशी करून तात्काळ यांना घरकुलांसाठी ती जागा उपलब्ध करून द्यावी. एक एक शेतकरीकडे एकर एकर, दीड दीड एकर स- खळवाडी म्हणून गावठाण ताब्यात ठेवलेलं आहे आणि ते गावठाण बेकायदेशीर आहे. जर या लोकांना घरकुलसाठी जागा उपलब्ध प्रशासनाने करून दिली नाही तर पुढचं आंदोलन कलेक्टर साहेबांच्या कार्यालयासमोर करण्यात येईल आणि ते बेमुदत बेमुदत उपोषणसारखं राहील. कारण जो या देशाचा मूळ रहिवासी आहे आदिवासी बांधव, त्यांना जर घरकुलाची परिस्थिती म्हणजे घरकुल मिळत नसेल तर मग आम्हाला आंदोलनाशिवाय पर्याय उरलेला नाही. म्हणून आता आम्ही हे पत्र देऊन चाललो. आज आम्हाला माननीय तृप्तीचे घोटासे मॅडम या भेटल्या नाहीत, परंतु दोन दिवसात आम्ही त्यांना भेटतो. हा जर प्रश्न मार्गा लागला नाही तर माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे सर्व गावकरी आदिवासी बांधव आंदोलन करणार आहे. हे पत्र आम्ही आज या आशयाचे पत्र माननीय नायब तहसीलदार यांच्या स्वाधीन केलेलं आहे.
आज अ, मोजे बल्ला अ, मोजे बल्हाणे गाव येथील आदिवासी घरकुल मंजूर झालेले असून तर आद- आदिवासी बांधवांसाठी घरकुल बांधण्यासाठी जागा उपलब्ध नसून तर तसं आज आम्ही प्रांत साहेबांना निवेदन देण्यासाठी इथं आज सर्व आदिवासी बांधव इथं आलेला आहोत. तर विषय असा आहे सर की घरकुलसाठी गावठाण भरपूर आमच्या गावाला उपलब्ध आहे असून पण इतर गावातील लोकांनी ते गावठाण स्वतंत्र असं खळप सांभाळून घेतलेलं आहे. तर ते आ, घरकुल बांधण्यासाठी जागा ते आम्हाला देत नाही आहे. जागा तर आहे भरपूर, पण त्यासाठी तसं आम्ही सर्व आदिवासी बांधव इथं बल्हाण्या गावात आलेलो आहोत. ते प्रांत साहेबांना तसं आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर यांनी प्रांत साहेबांनी आमच्यावर अ, लवकरात लवकर थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे शासनाने सुद्धा. तर तसं कारवाई अ, लवकरात लवकर करावं असं आमचे मागणी आहे सर्व आदिवासी समाजामार्फत. आणि तसंच पुढील अ, झाले तर आम्ही तसं अ, माननीय कलेक्टर साहेबांना यांना देखील पुढील अ, याच्यात कारवाई काय होत नाही तसं आम्ही कारवाई करणार आहे. वाचन आमचं बल्हाणे गावाच्या सर्व आदिवासी मंडळी आम्ही आलेलो आहे इथं आज. तसं आमच्या सर्व आमचे संघटनाचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष माननीय राजकुमार दादा सोनवणे यांनी सुद्धा आम्हाला भेट दिलेली आहे आणि त्यांनी सुद्धा आम्हाला अ, नियोजनामध्ये त्यांना त्यांचं पण सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे. एवढं.